नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी राहुल सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. बांद्रा बँड्रा जे पण काय आहे ती एक ट्रिप भेटली आहे. तीनशे वीस रुपयाची ट्रिप आहे गो सिडॅनमध्ये, बावीस किलोमीटर समथिंग. बोललं चल ठीक आहे जाऊया, अं, घेत राहायच्या ट्रिप आहे आता फक्त बस. तर कस्टमरशी कॉन्टॅक्ट झाला आहे आणि कस्टमर बोलतात की मी सानपाडा ब्रिजच्या खाली उभा आहे. तर ठीक आहे जाऊया आणि कस्टमरला पिकअप करूया. अं, जवळपास फॉर्टी फाय मिनिट समथिंग काहीतरी दाखवत होतं. तीनशे वीस रुपयाचा ठीक आहे. आता त्याच्यामध्ये कट वगैरे क करून किती भेटतात सांगतो मी तुम्हाला. आणि टाईम होतोय बारा वाजून सोळा मिनटं. रॅपिडो चालू आहे, uber पण चालू आहे. रॅपिडो आणि uberमध्ये गो टू होम पनवेलचं टाकून ठेवलं आहे. आणि मी प्रभादेवी, चला जाऊया प्रभादेवी तर प्रभादेवी. अरे यार, शंभर रुपयाचा टोल इन्क्लूड आहे याच्यामध्ये. कॅन्सलच झाली ती ट्रिप, असू दे. अं, मी हे बोलत होतो की इथे पण गो टू होम सेट आहे, इथे पण गो टू होम से सेट आहे. आता त्या साईडची ट्रिप लागते तर वेल अँड गुड आपल्याला. आणि मी इथे आहे या लोकेशनवरती, बांद्रा टर्मिनल. चारशे चाळीस रुपयाची अर्निंग झाली आहे आणि इथे काहीतरी तीनशे वीस रुपयाची अर्निंग झाली आहे. चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, सातशे वीस, वीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर. हा? <laughs> जाऊ दे. एवढी मोठी बिल्डिंग, दादर सोशल. काय रेट असेल या बिल्डिंग मधले एक फ्लॅटचा, कमेंट करून सांगा. आणि गाडी बघा आपली एवढी चालली आहे. मी आता सध्या आहे पवई लेकच्या जवळच. इथून छोट्या छोट्या ट्रिप लागत आहेत, पण बीकेसी साईडची ट्रिप लागली तर वेल अँड गुड. पुण्याची ट्रिप लागत होती प्रीमियरमध्ये, बावीस किलोमीटरची चांगली पैसे देत होता. एक तास लागत होता, आपण दीड तास कन्सिडर करू. ॲक्सेप्ट केली, मला ट्रिप भेटलीच नाही. माझा मूड खराब झाला यार. दीड किलोमीटरचा पिकअप होता, पंधरा मिनिटं गेली या पिकअपसाठी. विक्रोळीची ट्रिप होती. आणि आणि काय हां, आणि कस्टमरच्या बिल्डिंग खाली पोचलो आणि कस्टमरनी ट्रिप मारली कॅन्सल. मला एक चांगली ट्रिप लागली. अं, चांगली ट्रिप म्हणजे पवईवरून इथे होतो ना आपण, हां इथे होतो, इथे इथून डायरेक्ट लागली ऐरोलीची ट्रिप. पंधरा किलोमीटरचे दोनशे साठ रुपये दिले. टोटल अर्निंग आहे एक हजार थर्टी सेवन आणि इथे आहे चारशे चाळीस. आणि इथून बेलापूर वाशीच्या ट्रिप तर लागतात, पण माझ्या हातामध्ये येत नाही आहेत. मे बी इथे रायडर खूप जास्त अवेलेबल असतील. थोडासा आपण यू टर्न मारून आहे ना, काय करू का समजत नाही मला. हम्म, हम्म, हम्म.
आतमधल्या साईडला थांबण्यापेक्षा बाहेरच्या साईडलाच निघतो ना. रेट देते बट वसई विरारचा रेट देते. वसई विरार साईडचे ट्रिपा देते. कोण जाणार तिथे त्या घोडबंदर रोडला गाडीचा पूर्ण वाटोला करण्यासाठी? पागल आहे काय? गप नवी मुंबई साईडच्या ट्रिप घ्यायच्या. आता इथे उबरमध्ये गो होम लागतच नाही. हा लागला नशीब, चल लागला तिथे. आता उबरमध्ये पण गो होम चालू आहे आपला आणि रॅपिडोमध्ये पण चालू आहे. गाडी ओव्हरऑल जे चालली आहे ती त्र्याण्णव किलोमीटर चालली आहे. उल्हासनगर, कल्याण, दहिसर ईस्ट. गेल्या अर्ध्या तासापासून वाट बघतोय. रॅपिडोमध्ये, उबरमध्ये, रॅपिडोमध्ये, उबरमध्ये अशी नजर आहे, अशी अशी अशी. रॅपिडोमध्ये खारघरची ट्रिप वाजली, भेटली नाही मला, राग येतोय. हे बेला नायगाव ईस्टला जायचंय. हट. मी जागा चेंज केली, जवळजवळ साडेतीन किलोमीटर लांब आलोय थोडासा, जेणेकरून भेटावी. आणि माझ्या पाठी पण पाठीमागे पण आहेत एक दोन असे cabdrivers. Vasai, Virar, Kandivali, Borivali, Dombivli, Kalyan, Thane याचा डिमांड सगळ्यात जास्त आहे. जर कोण नवी मुंबईमध्ये त्या साईडून नवी मुंबईमध्ये घुसले ऐरोली साईडला, साडे हे किती वाजले, साडेपाच पावणे सहाच्या आसपास, भावानं तुम्हाला तुमच्या घरच्या साईडच्या ट्रिपला भेटतील. पण इथे आम्हाला नवी मुंबईमध्ये खारघर पनवेल साईडच्या ट्रिप भेटायला नाकात दम झालाय. आता या पनवेलमध्ये सर्च पण चालू होता, तो सर्च झालाय गायब. पण मी काय हलणार नाही बाबा इथून. भांडूप वेस्ट साडेतीन किलोमीटरचा पिकअप, ऐरोलीवरून घनसोली साडेतीन किलोमीटरचा पिकअप आणि सहा किलोमीटरचा ड्रॉप, शंभर रुपये. वा, तुम्हालाच ठेवा हा रेट. अजून मला आतमध्ये नाही जायचं आहे. नाही, घनसोली थोडासा ऐरोलीच्या पुढे होता आणि घनसोलीच्या पुढे महापे आहे. पण साडेतीन किलोमीटरचा पिकअप बोलल्यावरती नाही, आपल्याला जो ठेवला आहे गो टू होम त्याच्याप्रमाणे ठीक आहे. आणि ट्रॅफिक पण भेटणार हा मित्रांनो, आत्ता मजबूत ट्रॅफिक भेटणार, मग भले मुंबई असू दे किंवा नवी मुंबई असू दे. मैं जल्दबाजी नाही करेगा, मैं रुकेगा. पावणे सहा वाजलेत, बघू कधीपर्यंत लागते ट्रिप. उबरमध्ये माझ्या घरच्या साईडची ट्रिप लागली होती, नाही भेटली. माझा पेशन्स लेवल आता संपत चाललाय हळूहळू.
कायची गोळी घ्यावी लागणार, कारण काहीच वाजत नाही आता. आता तो रॅपिडो पण बोलला, भावा तू खड्ड्यात जा, तू एक पण राईड ॲक्सेप्ट करत नाहीस, तुला राईडच देणार नाही. तर अं, इथे ट्रॅफिक वाढत चालली आहे. मिल्ली राईड मिल्ली, इतनी खुशी. बस फक्त. अरे आईच्या गावात, गावातून बुक केला यार. ए बाबा, हाय हाय, बऱ्यापैकी रस्ता आहे, गाड्या पण पास होऊ शकतात, तरी मी तिरकी गाडी लावली आहे. ते काका आहेत, ते वरती आहेत, येत आहेत ते खाली. शेवटची ट्रिप आहे आपली आणि त्यानंतर मग आपण घरी जाणार. तीच आहे वाटतं. अं, थांबा. होतोय आठ वाजून चाळीस मिनटं आणि आपला दिवस होतोय इथेच एंड. अर्निंग फटाफट दाखवून देतो की अर्निंग किती झाली आहे. रॅपिडोमध्ये जी अर्निंग आहे ती एक हजार एकोणसाठ रुपये झाली आहे आणि उबरमध्ये जी अर्निंग आहे, अरे फोकस हो ना कॅमेरा, हां हे बघा, एक हजार सदतीस. लोड घ्या, थोडा टाईम घेतो. एक हजार सदतीस. चला फटाफट कॅल्क्युलेशन करूया. एक हजार फिफ्टी नाईन प्लस एक हजार थर्टी सेवन प्लस शंभर रुपये मायनस सिक्स फिफ्टी. तुमच्या भावाने पंधराशे शेहेचाळीस रुपयाचा काम केलं आहे आठ तासामध्ये आणि गाडी चालली एकशे चोवीस किलोमीटर. आता आपला उद्याच्या शेड्यूलसाठी आपण सी एन जी टाकायला इथे आलो. कळंबोलीचा सी एन जी पंप आहे, ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांना सांगतो, मी इथूनच सी एन जी सहसा भरतो. वकी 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 पुढे घेऊ बस.